आली आली लोकसभा निवडणूक आली, सगळ्याच पक्षांनी चांगली कंबर कसली. आता लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात, सगळ्याच पक्षांची तयारी सुरू झाली. अशात महाराष्ट्रातील एक आणि एक लोकसभा मतदारसंघ पाहणं, तिथली गणित पाहणं, तिथली निवडणूक पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आणि त्यातीलच एक मतदारसंघ म्हणजे अकोला मतदारसंघ. आता या ठिकाणी भाजप, वंचित आणि काँग्रेस हे पक्ष महत्वाचे आहेत. अकोला हा वंचितचा बालेकिल्ला मानला जातो. अकोल्यातील महापालिकांमध्ये वंचितची ताकद दिसून येते. काही वर्ष बघायला गेली तर वंचित अकोल्यातून पराभव होतोय. मात्र यंदाच्या महाराष्ट्रात घडलेल्या घडामोडी आणि वंचितनं महाविकास आघाडीसोबत केलेली युती आणि भाजपचं वर्चस्व वाढत असलेला अकोला मतदारसंघ या सगळ्याच गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शिवाय पुन्हा प्रकाश आंबेडकर अकोल्याचे खासदार होऊ शकतात का? भाजपला प्रकाश आंबेडकरांना हरवणं शक्य आहे का? भाजपची आंबेडकरांना हरवण्यासाठी कोणती खेळी आहे? हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता वंचित म्हणलं की सगळ्यात आधी समोर येतो तो अकोला पॅटर्न. अकोला पॅटर्न हा सगळ्यांना सर्वश्रुत आहे, पण अकोला हा कधी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. शिवाय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव मध्ये प्रकाश आंबेडकर यांची काँग्रेसची युती असताना या दोन्ही वेळी प्रकाश आंबेडकर येथून निवडून आले होते. आणि आता वंचित आणि महाविकास आघाडीची युती आहे, ती यशस्वी झाली तर येथून अर्थात अकोल्यातून प्रकाश आंबेडकरच उभे राहणार हे मात्र कन्फर्म आहे. आता तिथल्या मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात. या मतदारसंघामध्ये सध्या अकोला जिल्ह्यातील पाच आणि वाशिम जिल्ह्यातील एक असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट आहेत. अकोटमध्ये प्रकाश भारसाकळे हे भारतीय जनता पार्टीचे आमदार तिथं कार्यरत आहेत. गेली दोन टर्म ते तिथले आमदार आहेत. बाळापूर या विधानसभा मतदारसंघात नितीन देशमुख हे शिवसेनेचे नेते अर्थात ठाकरे गटाचे नेते आहेत. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात गोवर्धन शर्मा तर अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघात रणधीर सावरकर हे दोन्ही भाजपचेच आमदार आहेत. मात्र गोवर्धन शर्मा यांचं नुकताच निधन झाले. मूर्तिजापूरमध्ये हरीश पिंपळे हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत, तर रिसोडमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अमित झनक हे तेथील आमदार आहेत. गेली दोन टर्म ते रिसोडचे आमदार आहेत. सध्या संजय धोत्रे हे भाजपचे तिथले खासदार आहेत, त्यामुळे भाजप यावेळी तिथे उमेदवार देऊ शकतो हे कन्फर्म आहे. बरं, आता कोण असेल तिथला उमेदवार? तर बघा, गेली काही वर्ष प्रकाश आंबेडकर तेथून पराभूत होत आहेत असं विश्लेषकांचं मत आहे. पाहता पाहता अकोला जिल्ह्यात भाजपनं शिरकाव केला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस दोन्ही वेळेला प्रकाश आंबेडकर इथून पराभूत झाले, तर भाजपचा उमेदवार या ठिकाणी निवडून आला. बघता बघता अकोला देखील भाजपनं स्वतःचं वर्चस्व निर्माण केलंय असं म्हणलं तरी काय हरकत नाही, कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला भाजपचे खासदार संजय धोत्रे इथं होते. मात्र दोन हजार एकवीस मध्ये संजय धोत्रे यांनी त्यांच्या आजारपणामुळे मंत्रिमंडळाचा राजीनामा दिला.
आता जर प्रकाश आंबेडकर अकोला मतदारसंघातून खासदारकीसाठी उभे राहणार असतील तर त्यांच्यासाठी एखादा तगडा उमेदवार द्यायचा असेल तर कोण, या शोधात सध्या भाजप आहे. यामध्येच आता संजय धोत्रे यांचे भाचे आमदार रणधीर सावरकर यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे त्यांची जिल्ह्यातील भाजप पक्ष संघटनेवर चांगली पकड आहे. याशिवाय संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे, पत्नी सुहासिनी धोत्रे यांना देखील उमेदवारी दिली जाण्याची चर्चा सुरू आहे. तर अकोलेमध्येच दोन भाजपचे गट पडतात. त्या दुसऱ्या गटातील रणजित पाटील आणि भाजपचे दुसरे नेते विजय मालवेकर हे देखील इच्छुक आहेत असं सांगितलं जात आहे. आता इथं विषय कसा आहे बघा, अजून वंचितची महाविकास आघाडीमध्ये युती होणार की नाही यावर सध्या संभ्रम आहे. आता ही युती झाली तर आंबेडकरांच्या हक्काची दलित वोट बँक, ओबीसी, छोट्या समाज घटकांसह उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा मतदान, मुस्लिम मतदार ही सगळी मतं प्रकाश आंबेडकरांना अकोल्यात मिळू शकतात. पण जर युती फिसकटली आणि आंबेडकर आघाडीशिवाय लढले तर इथं मतांचं विभाजन होऊ शकतं आणि या मतविभाजनाचा फायदा कुठेतरी भाजपला होऊ शकतो आणि याचं नुकसान वंचितला पण होऊ शकतं असं विश्लेषक सांगतात. पण अजून एक गोष्ट इथं पाहिली तर या पराभवानंतर म्हणजेच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर अकोला मतदारसंघ आपल्याकडे राहील याची काळजी प्रकाश आंबेडकर आणि वंचित घेताना दिसते. वंचितनं अकोल्याकडे दोन हजार एकोणीस नंतर जास्त लक्ष दिल्याचं देखील विश्लेषक सांगतात. त्यामुळे या ठिकाणी वंचित युतीसोबत लढली किंवा युतीशिवाय लढली तरी भाजपला वंचितला हरवणं यंदा सोपं जाईल की अवघड जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान यावर तुम्हाला काय वाटतं, प्रकाश आंबेडकर उभे राहिले तर भाजपकडून कोणता तगडा उमेदवार त्यांना देण्यात येईल आणि जर अकोला मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर उभे राहिले तर यावेळी ते खासदार बनतील का? कोणाला ही निवडणूक सोपी आणि कोणाला अवघड जाणार आहे या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी tod मराठीच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.